बदलापूर वेस्टला जे बस स्टँड आहे तर त्याची खूप बिकट अवस्था आहे. आज पनवेलला, मुरबाडला जाणाऱ्या बसेस वगैरे तिथून लागतात, पण लोकांना त्याच्यासाठी सोय बिलकुल नाही आहे. बसेस इतकं घाणेरडं असतं, तिथलं परिसर पूर्ण घाणेरडा आहे, तिथं टॉयलेटची व्यवस्था नाही आहे. लेडीजला टॉयलेटसाठी व्यवस्था चांगली लागते, पण तिथं टॉयलेटची व्यवस्था नाही आहे. त्याच्याशिवाय बसायला तिथं काहीही नाही आहे. मग उभं राहून महिलांना, पुरुषांना, लहान मुलं ये जा करतात, कॉलेजेससाठी जातात, त्यांना सगळ्यांना ये जा करण्यासाठी वाहन म्हणून बसेसचाच यूज करतात. पण इतकी बिकट अवस्था आहे. प्रशासनाला एक विनंती आहे माझी की ती जे बस स्टँड आहे तर त्याची व्यवस्था चांगली करावी, तिथं स्वच्छता ठेवावी आणि वॉशरूम वगैरे टॉयलेट आहे ते बनवावे आणि बसायलासुद्धा व्यवस्था करावी, इतकी विनंती आहे.
जातो मुरबाडला वगैरे आम्हाला जायला लागतं, काही सोय नाही बरोबर, वॉशरूम बिशरूम काहीच नाही आहे, सगळी स्वच्छता एवढी घाण, वास वगैरे येतो.
नमस्कार, आम्ही बदलापूरचे रहिवासी आहोत. या सगळ्या बदलापूर जे बस स्टँड आहे तिथून आम्ही प्रवास करतो. कोणी मुरबाडला जातात, कोणी कल्याणला जातात. तर त्या बस स्टँडची अवस्था तुम्ही बघाल तर तिथे एवढा स्लोप असल्यामुळे आणि तिथे खड्डे वगैरे असल्यामुळे तिथे बसपर्यंत तर पोहोचता येतच नाही. पण बस स्टँडची अवस्था पण एवढी खराब आहे की तिथे वॉशरूमला जायला जागा नाही आहे, पिण्याचं पाणी नाही आहे. तर मी प्रशासनाला विनंती करेल की त्यांनी जसा बदलापूरचा थोडाफार जो विकास केला आहे त्यातल्या त्यात त्या बस स्टँडच्याकडे पण त्यांनी लक्ष द्यावे आणि त्या बस स्टँडची दुरवस्था ती झालेली आहे त्याचा पण डेव्हलपमेंट करण्याचा विचार करावा, जेणेकरून आम्हा महिलांना तिथे प्रवास करण्यास सुविधा होईल. आणि आम्ही तिथून भरपूर ठिकाणी असं म्हणजे ह्या सगळ्या महिला आहेत, कामाला जाणार आहेत, कोणी कुठे जाणार आहेत, तर त्यांना खूप त्रास होतो आहे. आणि बस पण वाढवण्याचा प्रयत्न करावा, तिथे त्याचं डेव्हलपमेंट करावी, ही मी प्रशासनाकडे विनंती करते. नमस्कार.
प्रशासनाला मी विनंती करते की बदलापूर ST stand आहे, तिथं खूप दूर अवस्था आहे, साईडनी घाण आहे, बसायची सोय नाही आहे तिथे. आम्ही नेहमी गावी जाताना त्या रोडनी जातो, त्याची दुरावस्था बघतो. माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यावे.